शेळगी दहिटणे येथील केदारनाथ उंबरजे मित्रपरिवार आणि वात्सल्य प्रतिष्ठानच्या वतीने शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 27 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर शेळगी येथे सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
गेल्या 9 वर्षांपासून मोफत सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येतो. आज तागायत 170हून अधिक जोडप्यांचे विवाह करण्यात आले आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही दिनांक 7 मार्च रोजी हा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये वधूवरांसाठी कपडे, वधूसाठी मणी मंगळसूत्र, संसार उपयोगी साहित्य मोफत दिले जाणार आहे. विवाह सोहळ्यासाठी विविध समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. या सोहळ्यासाठी इच्छुक वधूवरांनी शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत नाव नोंदणी करावी. अधिक माहितीसाठी महालिंगप्पा परमशेट्टी, मोबाईल क्रमांक 9423588705, गजानन होनराव, मोबाईल क्रमांक 9822254632 यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन सिद्धय्या स्वामी हिरेमठ यांनी केलं आहे.
विवाह न करता त्यांना संसारोपयोगी जे काही साहित्य लागतं, जसं उदाहरणार्थ एक कपाट, भांडे इत्यादी जे काही सामान लागतं, जसं आपण आपल्या घरी लग्न करून देताना जे काही देतो त्या पद्धतीनं आमच्या वतीने देण्यात आलेलं आहे. यावर्षी सुद्धा देण्यात येणार आहे. तर एक सामाजिक बांधिलकी या नात्यानं आम्ही आमच्या वतीनं हा कार्यक्रम दरवर्षी करत आहोत. यावर्षी सुद्धा 7 मार्च 2025 रोजी दैठण्याच्या भागात, शेळगी आणि दैठण्याचा जो भाग आहे तिथं करण्याचं योजलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस महालिंगप्पा परमशेट्टी, रेवणसिद्ध आवजे, मुन्ना बिराजदार, प्रकाश यारगले, मोहसिन इनामदार आदी उपस्थित होते.